मनसेचे बेलापूर विधानसभेचे उमेदवार गजानन काळे'नी भरवली घटक चाचणीची परीक्षा. प्रतिस्पर्धक उमेदवार संदीप नाईक आणि मंदा म्हात्रे यांना धाडल्या प्रश्नपत्रिका. दोघेही पास झाल्यास निवडणुकीतून माघार घेण्याचा निर्णय. नवी मुंबईतील बेलापूर मतदारसंघाचे उमेदवार गजानन काळे यांनी मतदारसंघाच्या प्रश्नांवर घटक चाचणीची परीक्षा भरवली असून ह्या चाचणीचे प्रश्नपत्रिका आघाडीचे उमेदवार संदीप नाईक आणि महायुतीचे उमेदवार मंदा म्हात्रे यांना पाठवली असून जर त्यांनी ह्या 25 गुण प्रश्नपत्रिकेचे उत्तर दिले आणि घटक चाचणी पास झाले तर मी निवडणुकीतून माघार घेईन असा मोठा विधान गजानन काळे यांनी केले.
नाही, मी एक खुल्या चर्चेचं निमंत्रण, जसं अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्षाची निवडणूक असते आणि तिथे सर्व पक्षातले उमेदवार हे लोकांना सांगतात की त्यांनी नेमकं काय काम केलं आणि त्यांचं विजन काय. नवी मुंबईच्या बाबतीत सुद्धा महायुतीच्या उमेदवार असलेल्या मंदाताई म्हात्रे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार असलेले संदीप नाईक या 10-10 वर्ष आमदार असताना यांनी प्रकल्पग्रस्तांसाठी आणि नवी मुंबईकरांसाठी आणि शिक्षण, आरोग्य, रोजगार यासाठी काय काम केलं याचे खुल्या चर्चेचं निमंत्रण वाशी चौकात महाराजांच्या पुतळ्यासमोर त्यांनी यावं असं मी आव्हान केलं होतं. मात्र ते आले नाहीत. त्यांची व्यस्तता असेल, प्रचारात ते असतील, म्हणून आज परत एकदा मी एक प्रश्नपत्रिका जाहीर केलेली आहे. आपल्याला यायला वेळ नसेल, खुल्या चर्चेत द्यायला वेळ नसेल तर आपण ही प्रश्नपत्रिका सोडवावी. ही 50 मार्काची प्रश्नपत्रिका आहे आणि पुढचे 3 दिवस आमच्या वतीने आपल्याला देण्यात येत आहेत की या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळावीत. 20 तारखेला सकाळी पर्यंत आम्ही हा वेळ दिलेला आहे. जर हे शक्य नाही झालं तर नवी मुंबईकरांनी ठरवावं की तुमच्या प्रश्नांचं यांना काही पडलेलं नाही आणि मतपेटीतून हा राग व्यक्त करा.
ही प्रश्नपत्रिका त्यांना पोहोचलेली आहे.
नाही, मी तर पुढे जाऊन सांगतो, यांनी कॉपी करून प्रश्नपत्रिका सोडवावी. यांनी मदत घ्यावी नेत्याची, मदत घ्यावी पुढाऱ्यांची, कार्यकर्त्यांची, यांच्या स्वीय सहाय्यकांची. अत्यंत सोपी प्रश्नपत्रिका ठेवली, त्यामुळे मी 100 मार्काची ठेवली नाही. मला माहिती आहे 50 मार्काची सोडवता सोडवता 3 वर्ष जातील की काय दमछाक होईल यांचं. कॉपी करून जरी सोडवली आणि 50 पैकी 25 मार्क जरी मिळाले, आम्ही 25 मार्कालाच पास करूया तरी खूप होईल. पुढचे 3 दिवस दिलेले आहेत. मंदाताई म्हात्रे आणि संदीप नाईक यांना ही प्रश्नपत्रिका समाज माध्यमात त्यांना मेल करण्यात येईल आणि त्यांना कुरिअर करा.
सर, आपण 151.
नाही, माझं त्यांना एवढंच आव्हान आहे, आतापर्यंत या कुटुंबाचं राजकारण नवी मुंबईत मित्र पक्षाला संपवणे हेच राहिलेलं आहे. त्यामुळे संदीप नाईक तुतारीत येऊन भारतीय जनता पक्षात आल्यावरती जसं भारतीय जनता पक्षाच्या मूळ कार्यकर्त्यांचं त्यांनी खच्चीकरण केलंय, त्याच पद्धतीचं खच्चीकरण संदीप नाईकांकडून तुतारीतल्या कार्यकर्त्यांचं होणार नाही का? असलेला काँग्रेस आणि उबाठा यांच्या कार्यकर्त्यांचं होणार नाही का? लोकसभा विधानसभेला मित्र पक्षांची मदत घ्यायची आणि महापालिकेच्या वेळी टांगा पलटी करायचा मित्र पक्षांचा, यांची ही सवय आहे. ही निवडणूक आपल्याला संधी आहे की यांची पाठ भिंतीला टेकवण्याची. मला वाटते उबाठाचे माझे मित्रपरिवार असतील, काँग्रेसचे असतील आणि तुतारीचे असतील, या सगळ्यांनी यावेळी राजकीय पक्ष, विचारधारा, नेत्या हे बाजूला ठेवून नवी मुंबईसाठी मतदान करावं आणि मनसेला मतदान.